नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या टॉप 10 बुलेटिन्स मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बघूयात आजच्या प्रमुख बातम्या. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकराज्याचा अहिल्यादेवी होळकर यांच्यावरील विशेषांक प्रकाशित. IPS Jalindar Supekar यांची IG पदावरून उचल बांगडी, गृह विभागाची मोठी कारवाई. एशियन ॲथलेटिक्स मध्ये भारताला 18 पदके, 8 सुवर्ण, 7 रौप्य, 3 कांस्य. भारताच्या पहिल्या बुलेट ट्रेनची चाचणी सुरू, अवघ्या 2 तासात मुंबईहून अहमदाबाद. MSRDC कडून राज्यात सुरू असलेल्या कामांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतला आढावा. IPLच्या अंतिम सामन्यात भारतीय सशस्त्र दलाचे प्रमुख उपस्थित राहणार नाहीत. उस्मानाबादचे झाले नामकरण, आजपासून धाराशिव रेल्वे स्थानक. गुजरातचा खेळ संपला, मुंबई क्वालिफायर 2 मध्ये दाखल. इंडिगो एअरलाइन्सच्या देशभरातील 26,000 कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा निर्णय. राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, तिघांचा मृत्यू.